अंजली पागल झाली. खरं तर हे सगळं माझ्यामुळेच घडलंय. किती प्रेम होतं तिचं केतनवर, पण त्या दोघांचं एवढ्या प्रेम असताना सुद्धा मी असं नव्हतं करायला पाहिजे त्या दोघांच्या मध्ये. खरं तर माझंच चुकलं. आणि खरे प्रेमवीर हे सगळं कसं सहन करू शकणार? आज वासू काकाच्या सांगण्यामुळे मी हे सगळं घडवून आणलं आणि आणि अंजली पागल झाली. नाही, त्याला सगळ्यात कारणीभूत जर कोणी असेल ना, ते फक्त मी आहे.
अबो चंपाबाई,
रामदास, काही नोटीस वगैरे?
आता नोटीस कसला घेऊन येतो तू? घर टॅक्स पावती, तू घर टॅक्स भरलायस, तुझी पावती मी इथंच नाही का तयार करून दिली होती? ती पावती लिहिता लिहिता पेनी मधली शाई संपली होती.
हो, घर टॅक्स तर वाढतच चाललाय.
हा, वाढतच चाललं काय?
काही सोयी नाही, सवलती नाही. आणि सरकारचा एवढा पैसा येतो तो जातो तरी कुठं?
हा प्रश्न तू सरपंच बाईला विचार ना, मी बोलून चालून चपरसी माणूस, आता मला काय माहित असणार. आणि महत्वाचं म्हणजे आता आलेला हा नवीन ग्रामसेवक आहे ना बाई, हा फार मोठा बदमाश माणूस आहे,
ते माहितीच आहे तो किती बदमाश आहे ते.
त्याचाही अनुभव घेतलेस.
नाही म्हणजे मला म्हणायचं आहे कधी ना कधी उजेडात येणारच ना तो.
म्हणजे तू त्याला उजाड्यात आणशील का?
हो हो हो, आता सध्या अंधारात आहे ना.
हो का? अंधारात आहे त्याला तू उजेडात आणणार आहेस. उजेडात जर तू त्याला आणत असशील तर माझी तुला साथ आहे. <laughs>
खरं तर रामदास, तुला एक सांगायचं होतं.
एक का दहा सांग ना, तुझं ऐकण्यासाठीच तर इथं येतो.
तुला माहिती आहे अंजली पागल झाली ना, ते खरं तर माझ्यामुळेच.
काय? हो, तुझ्यामुळे म्हणजे?
म्हणजे त्या दिवशी वासू काकाच्या सांगण्यावरून मी केतन सोबत तिथे त्या पायवाटवर बोलत बसली होती आणि हा सगळा प्रकार अंजलीने बघितला.
हा हा, आणि म्हणून ती पागल झाली. आता कशाला रडतेस? अगोदर तुला कळत नव्हतं का? अगं त्यांचं प्रेम तोडून तुला काय मिळालं का?
पण रामदास, हे सगळं मी तुला हे सांगितले ना, हे कोणाला सांगू नको, कारण मी तुझ्यावर खूप विश्वास करते आणि
हो, तुझी माझी पटते.
पटते ना चांगली, त्याच्यामुळेच.
हो, तुझी माझी पटते म्हणून तर बायकोचा डोळा चुकवून मी इकडे येतो, पण फायदा काहीच नाही.
अरे फायदा का नाही, तुझ्यासाठी चहा ठेवते बस तू.
आता तुझ्या घरी मी बायकोचा डोळा चुकवून येतो तर का चहा पिण्यासाठी येतो? एक तर तुझ्या घरी गॅस नाही, जाशील ना चूल फुंकत बसशील. त्याच्यापेक्षा एक काम कर, थोडीशी साखर आणून दे, खाऊन घेतो.
काय?
वर थोडीशी पत्ती आणून दे, ते खातो. वर एक ग्लास दूध आणून दे, ते पितो. घरी जातो ना चुलीवर बसतो, पोटातल्या पोटामध्ये चहा तयार. अरे साध्या साध्या गोष्टी समजत नाही कशासाठी येतो ते. <laughs>
अरे पण बर जाऊ दे ना.
जाऊ देऊ काय?
मी काय म्हणतो, मी नेहमीच तुला चहा विचारते, पण कधीतरी तू पण मला चहासाठी विचारत जा ना.
हो, म्हणजे माझ्या घरी तुला चहा प्यायला घेऊन जाऊ?
मग न्यायला पाहिजे.
माझी बायको जर तुला पाहिल ना, माझी चांगली सत्यनारायणाची पूजा केल्याशिवाय राहणार. पहिला नारळ फोडल ती नारळ.
वा, खूप छान. हा, म्हणजे तुझी बायको सत्यनारायणची पूजा करेल आणि आम्ही काय म्हणजे रस्त्यावर पडलेले आहो का?
मग अरे असं नाही आहे, पण ते माझ्या बायकोला समजत नाही ना. बायको बेटी का गाय म्हैस हो का, नाही पसंत आली ना बाजारात नेऊन विकून टाकली. बायको हो कशी असो ना डोळा भर दिसो. <laughs> काय म्हणतेस तू?
मी बरी आहे, तू सांग तुझं काय ते.
तू घरी आहेस म्हणूनच तर आलो.
अरे घरी नाही म्हटलं, मी बरी आहे म्हटलं.
बरी आहेस ना तब्येत ना?
कशी दिसते?
दिवसेंदिवस का म्हणतो?
हो, तू येणं बंद केलंस ना, बोलायला कोणी राहत नाही म्हणून जरा हारल्यासारखी झाली तब्येत.
म्हणून का? पण तू त्याच्यापासून जरा सांभाळून राह.
कोणापासून?
तो सरपंच घरी, सरपंच बाईच्या घरी आला पाय, तो 6 फुटी सांड,
कोण?
त्याच्या जवळ जाऊ नको तू.
अरे कोणा?
त्याच्या जवळ गेलीस तर तुझा काही खरा नाही. कधी तुझं वानखेडे स्टेडियम करल सांगता येत. त्याची बॉलिंग ना बॅटिंग दोन्ही मोठी मजबूत. एक
अरे पण तू कोणाची गोष्ट करतेस रामदास?
अरे तो 6 फुटी सांड सरपंच बाईच्या घरी राहतो, तो अनिकेत दळवी, त्याच्याबद्दल बोलून राहिलो मी.
त्याचं काय?
त्याचं काय म्हणजे, तो नाही तुझ्यावर नजर ठेवून आहे. तो त्या दिवशी सांगत होता ना, तिच्या नाच गाणं बघायला जाणार आहे म्हणून. मोठा बदमाश माणूस आहे. त्या दिवशीची घटना तुला सांगतो आता, तुझी माझी पटते म्हणून.
काय?
सरपंच बाईच्या घरी मी गेलो होतो.
हा
तू सरपंच बाई असं समजून जा, आणि मी तो 6 फुटी सांड अनिकेत दळवी.
हा,
सरपंच बाईच्या घरी गेलो, हा 6 फुटी सांड असा उभा होता. म्हणजे सरपंच बाई अशी उभी होती आणि हा 6 फुटी सांड असा हात ठेवून मी दरवाजातून एंट्री केली आणि बघतो तर काय, मला 4 हात दिसत होते.
काय?
मी म्हटलं सरपंच बाईला 4 हात कुठून आले?
चार हात?
त्या सांडाचे 2 हात. आणि पुढे येऊन बघतो तर काय बाई, तो 6 फुटी सांड तिथे उभा होता आणि त्याचे हात तिच्या हातावर होते.
काय काय?
हे त्यांचा मी तो सीन पाहिला, त्यांचा तो मी सीन पाहिला आणि साला माझ्याही मीटरवर लोड आला. बरा झाला साला अर्थिंग बसवून होता, नाही तर फ्यूज उडाला असता. म्हणून तुला मी सावध करायला आलो त्या 6 फुटी सांडापासून जरा जपून राहा म्हणून.
हो, बरं झालं ते सांगितलं मला.
हा, सावध आहेस ना?
मी तशी सावधच आहे.
घरी कोणीच नाही ना? चहा जाऊ दे ना, का करते चहाचा, चहा पान पिण्यासाठी येतो का मी? काऊन तो जो
काय काय?
साधी तब्येत काऊन बिघडल्यासारखी वाटत?
इथे आल्यानंतर तुझीच तब्येत बिघडते काय?
माझी तब्येत याच्यासाठी बिघडते. तू का माझ्या मरणावर टपलायस का?
नाही नाही
जिथं तिथं मी का तुला मीच दिसतो?
नाही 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 नाही, तुमच्या मरणावरही टपकलो नाही. तुम्ही मला जिता तिथे काही दिसतही नाही. ते काय झालं, बाईकडे माझं काम होतं, बाईकडे पैसे आहेत, पैशासाठी आलो मी बाईकडे.
काय कोणाकडे कशाचे पैसे?
अरे दुधाचे, रोज दूध घेतात ना ते माझ्याकडून.
एवढ्या गोऱ्या गोमट्या बाईकडून तू पैसे मागतोस का? तुझ्या जागेवर जर मी असतो तर बाईला पैसे माफ करून टाकले असते. दुधाचे पैसे म्हणून मागायला आला नाही.
म्हणजे बाईकडे आहेत ना बरेचसे पैसे आहेत.
किती पैसे आहेत तुझे बाईकडे? काळजी करू नको, मी देऊन टाकतो.
खरं ना?
हा, किती पैसे?
बापरे, पैसे आहेत ना 1200 रुपये 2 महिन्याचे.
हा, किती? काय आहे इथे माझा दाणे टाकण्याचा कार्यक्रम सुरू आहे, पण साली कोंबडी चोच मारून नाही राहिली. आता हिच्यावर माझं वजन पडण्यासाठी तिला आत्ता सांग की रामदासनं तुझे दुधाची उधारी देऊन टाकली म्हणून. माझा पगार झाला रे झाला की तिची उधारी मी तुला देऊन टाकतो,
काम होईल माझं बरोबर.
नक्की काम होईल. आणि तू जर का खोटं बोललास पैसे नाही दिले म्हणून, तुझा बीपीएलचा टीव्ही फोडीन बे मी. बीपीएल वर नाव घालायचं आहे ना बीपीएल मध्ये, बापू तुला खोटं बोलावं लागल. देऊन टाकले पैसे, परत मागायचे नाही बाईला. का समजतो बाई, तुझी उधारी मी देऊन टाकली.
खरंच?
दिली का नाही?
दिली दिली
अवमान बीपीएल टीव्ही
दिली दिली दिली.
दिली. मग बाईसाठी मी काही पण करू शकतो. 1200 रुपये उधारी मागायला येतो, येतो तो येतो, एकटाच येतो. मी होतो म्हणून बरा झाला, नाही तर तुझा का विश्वास बे? <laughs> दिली उधारी, काळजी करू नकोस, येतो मी, नको त्या वेळेला येतो.
बरं बरं.
आणि
बेकार चालू बनायचं नाही.
बाई,
हा,
मला दुधाच्या उधारीचे जर पैसे मिळाले असते तर बरं झालं असतं.
पण आता रामदासने दिले ना?
काय रामदास, तो भिकारी माणूस, तो काय माझे पैसे देणार? हा, पण ताई काय झालं? ओ, एखाद्या निराधाराला आधार द्यायचा आहे हो. पैशाची मला फार गरज आहे, म्हणून आजपर्यंत मी तुम्हाला कधी पैसे मागितले का?
नाही ना दादा.
पण वेळच तशी आहे की एखाद्याला थोडं मदत करायची आहे, त्यासाठी तर मी आलो, नाही तर कधी मी असे पैशाला येत नाही. हा
दामू दादा, आज नाही पण उद्या किंवा परवा दिले तर चालेल ना?
हा, चालेल चालेल. हा हा, येऊ मी, काळजी घ्या.
हो
हा, पण पैसे मात्र नक्की द्या बरं.
हो हो हो, नक्की देईल.
हा, येतो मी.
हो या.